प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये आज आपण बघतोय चित्रा खूप चापलुसी करत असते या सुरेखाची. ती पाय दाबत असते सुरेखाचे आणि सुरेखाला अचानक झोप लागते, पण ही जोरात ओरडते, ढँटडँग, कसली एंट्री घेतली हो तुम्ही, जबरदस्त, मी तर तुमची खूप भारी फॅन झाले, बरं झालं तुम्ही सगळ्यांना एकेकाला वटणीवर आणलं, सगळे फुकटच खात होते म्हणा आमच्या घरामध्ये, आणि सत्यशीलरावांना कामाला लावलं ना तुम्ही, ते फार चांगलं काम केलं, नाहीतर नेहमी वचा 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 माझ्यावर ओरडतच राहतात ते. बायकोवर अधिकार गाजवण्यात कशाचा आलाय पुरुषार्थ, पण बरं केलं तुम्ही, खूप छान केलं. आता ती मुद्दाम विचारते त्यांना की तुमचा हा हार किती तोळ्याचा आहे हो? तेव्हा ती सुरेखा म्हणते तुला काय करायचंय त्याच्याशी? तेव्हा ही लगेच म्हणते नाही म्हणजे मला नको आहे हा हार, पण तुम्ही बरं केलं नाही, सगळ्यांना चांगला धडा शिकवलात आणि त्या छबीला शिकवलात, ती भलतीच आगाऊ होती, जशी मी आले ना या घरात तेव्हापासून या घरात तुकडे तोडत होती ती. मग सुरेखा म्हणते अगं बाई तू पाय दाबायचं काम कर ना, किती बडबड करतीयस. मग चित्रा म्हणते हो हो दाबतेच आहे मी पाय. मग पुन्हा थोड्या सेकंदांनी म्हणते पण खरंच सांगते तुम्ही ना काय भारी हेअरस्टाईल केली हो आणि कसले मस्त दागिने आणलेत तुम्ही, माझ्या मैत्रिणीचं ब्युटी पार्लर आहे, आपण दोघी तिथे जात जाऊ हां ब्युटी पार्लरमध्ये हेअरस्टाईल करायला, तुम्ही कुठे गेला होतात? आता त्या काहीच रिस्पॉन्स देत नाही तिला. मग पुन्हाही म्हणते पण तुमचे ना हा म्हणजे अंगठी कानातले ते कुठून आणलेत तुम्ही? नाही म्हणजे खूप मस्त आहेत हा, मला फार आवडलेत. आता मात्र तिच्या बडबडीमुळे ही सुरेखा खूप वैतागलेली असते. ती म्हणते जरा गप्प बसशील का, हात चालव जरा, तोंड चालव ना कमी कर, माझे कान किटलेत आता तुझी बडबड बडबड ऐकून, शांत बस. आणि सुरेखा पुन्हा थोड्या वेळ झोपून जाते. सुरेखाचा ताल जरा जास्तीच वाढलाय. आता इकडे ही छबी घर सोडून निघालेली असते. सुशीलाबाई तिला थांबवत असतात. छबी म्हणत असते आई जाऊ दे मला, ती बाई कशी बोलली मला बघितलं ना. आणि बापूसाहेब ढिम्मपणे सगळं गपचूप ऐकून घेत होते त्या बाईचं. काय कशासाठी थांबू मी, अगं माझा नवरा धनंजय, मला त्याच्याकडनं पण अपेक्षा होती ना की त्याने ह्या वेळेला निदान आपल्या बायकोची बाजू घ्यावी, काही स्वाभिमान वगैरे असतो की नाही. कशी बोलली आई ती मला की मी फुकट राहते या घरात आणि फुकटचं जेवते. तेव्हा सुशीलाबाई म्हणतात हे बघ तू या घरची मुलगी आहेस आणि तुझा पण या घरावर तेवढाच अधिकार आहे, तू कुठेही घर सोडून जाणार नाहीये. नाही कबूल आहे मला जावई बापूंचं चुकलं, मी बोलते ना त्यांच्याशी. छबी म्हणते आई तुला कोणाशी काहीच बोलायची गरज नाहीये, मी या घरात राहणार नाहीये, मी घर सोडून चालले. सुशीलाबाई म्हणतात असं काय करते छबे, कुठे जाणार आहेस तू सोडून तुझ्या सासरी? अगं धनंजयराव इथे आणि तू तिथे काय करशील? छबी म्हणते आई मला नाही माहिती मी कुठे जाणार आहे, मी शिकलेली आहे सवरलेली आहे, मी कुठे काहीही करेल, नोकरी करेल आणि माझं पोट भरेल. सुशीलाबाई म्हणतात असं करू नको ग छबे, अगं माझ्याकडे बघ, या वयामध्ये मला हे काय भोगावं लागतंय. बाई मी तुझ्या हात जोडते ग, अगं या घरात तूच एक अशी बाई आहे जिच्यावर मी विश्वास ठेवू शकते, माझी लेक आहेस ग तू छबे, असं जाऊ नकोस ग सोडून मला. त्या अगदी हातापाया पडतात छबीच्या की तू विश्वासानं मी तुझ्याजवळ दोन शब्द बोलू शकते, मला काही त्रास झाला तर मी कोणाकडे जाऊ, मी तुलाच सांगल ना.
तेव्हा ही छबी म्हणते, बरं आई, नाही जात मी तुला सोडून, मी जरा स्वार्थी झाले होते ग. आणि मग या सुशीलाबाई तिला मिठी मारतात आणि जाऊ नको म्हणतात. तर या दोघी मायलेकीचा प्रसंग त्यांनी छान दाखवलाय प्रेक्षकांनो. पिंकी या दोघींचं बोलणं ऐकत असते, तिच्या डोळ्यातून पाणी येतं आणि ती विचार करते, छबीताई तुमच्या घरातली ही जागा कोणालाही मी हलवू देणार नाही, तुमचा मान मी तुम्हाला परत मिळवून देईल. धनंजय बापूसाहेबांना जरा आडून आडून बोलत असतो, बापूसाहेब नाही म्हणजे तुम्ही हे जे काय सगळं केलं, त्या धाकल्या सासूबाई आलेल्या आहेत, नाही म्हणजे आता हे सगळं प्रकरण जमलंय तर खरी, पण म्हणजे कसं म्हणजे आता ह्यामुळे तुमच्या आमदारकीला म्हणजे काय म्हणजे प्रॉब्लेम येईल ना. आता बापूसाहेब म्हणतात, ओ जावाई बापू, अहो कशाला आडून आडून बोलताय, सरळ बोला ना, दोन बायका फजिती ऐका असंच म्हणायचं आहे ना तुम्हाला. धनंजय म्हणतो, हो बापूसाहेब तसंच काहीतरी म्हणायचं आहे मला, पण आता हे तुम्ही सगळं कसं हँडल करणार आहात? मग बापूसाहेब म्हणतात, हे घरचं प्रकरण जाऊ द्या हो, हे बायकांचं वगैरे ते सगळं हँडल होईलच, पण मला जास्ती टेन्शन हे आलंय की मी त्या पिंकीला माझ्या पायाच पडवणार होतो तेव्हा युवराज संग्रामला घेऊन आला तरी कसा? आता धनंजय म्हणतो, अहो हो की बापूसाहेब, माझ्या लक्षातच आलं नाही या सगळ्या गडबडीमध्ये, युवराजनी कसं काय शोधलं संग्रामला, तो तर आपल्या नजर कैदेत होता ना, म्हणजे युवराजला कळलं की काय आपल्याबद्दल? तर लगेच तिथे संग्राम येतो आणि म्हणतो, हो बरोबर बोलताय तुम्ही, युवराजला कळलं तुमच्याबद्दल, तुम्ही तर माझा गेमच वाजवणार होतात ना, माझ्या ड्रिंकमध्ये औषध मिळवून तुम्हाला माझं आयुष्य संपवायचं होतं, बरोबर ना? आता प्रेक्षकांनो इथे त्यांनी तो प्रसंग दाखवलाय कशा पद्धतीने युवराजने त्या संग्रामला सोडवून आणलेलं असतं. तर संग्राम एका रूममध्ये नजर कैदेत असतो बापूसाहेबांच्या माणसांच्या मध्ये, तर ही दोन गुंड बाहेर बापूसाहेबांनी लावलेली असतात म्हणजे पहाऱ्यावर संग्रामच्या. आता हा युवराज त्याला शोधतोच आणि संग्राम आतमध्ये खिडकी उघडतो, म्हणून ते गुंड त्याला विचारायला येतात, तुम्ही खिडकी का उघडली, तुम्हाला कोणी बघितलं तर? संग्राम म्हणतो, मला सफोकेट होतं इथे, जरा तरी श्वास घेऊ द्या मोकळा, मी करेल बंद खिडकी. मग ते गुंड म्हणतात, ठीक आहे लवकर खिडकी बंद करा, ज्यूस आण रे साहेबांना. आता संग्रामला ते ज्यूस देतात आणि त्या ज्यूसमध्ये काहीतरी औषध मिक्स करतात. दोन्ही गुंड एकमेकांकडे बघून हसतात आणि तिथून निघून जातात. आता ते गुंड निघून गेल्यावर युवराज त्याच खिडकीतून आत येतो आणि म्हणतो, काय रे इथे लपून बसलायस ना, चल आता माझ्याबरोबर. संग्रामने ज्यूस प्यायलेलं असतं त्यामुळे त्याला युवराजसुद्धा दिसेनासा होतो आणि तो बेशुद्ध पडायला लागतो. युवराज त्याला उचलून बळजबरी नेत असतो, तेवढ्यात ती गुंड येतात, त्यामुळे युवराज त्यांच्याशी हातापाई करतो आणि त्यांना हाणून पाडतो आणि या संग्रामला तिथून आणतो. तर संग्राम आता धनंजय आणि बापूसाहेबांना म्हणत असतो, तुम्ही तर माझा गेमच ओव्हर करायला निघाले होतात, बरं झालं तिथे युवराज आला म्हणून मी आज तुमच्या समोर आहे, नाहीतर आता लगेच बापूसाहेब म्हणतात, अहो नाही हो नाही, असं बोलू नका काही, तुम्ही आमचे चिरंजीव आहात, आम्ही असं कशाला करू, पण नाही आम्ही कबूल करतो, आम्ही तुमचा जीव घ्यायला निघालो होतो, म्हणजे त्या क्षणाला आम्हाला माहिती नव्हतं ना तुम्ही आमचे चिरंजीव आहात म्हणून, तुम्ही आम्हाला हे सगळं नंतर सांगितलं, आम्हाला माहिती असतं तर खरं सांगा आम्ही असं केलं असतं का? धनंजय म्हणतो हो बापूसाहेब बरोबर बोलताय, तुम्ही या घरामध्ये जे जे म्हणून आलात आणि ते सगळं नाटक वठवलं, त्यामुळे आम्हाला कसं काय कळणार ना की तुम्ही बापूसाहेबांचे चिरंजीव होतात. आता बापूसाहेब इतके इमोशनल ब्लॅकमेल करतात त्या संग्रामला, त्याला मिठी मारतात आणि म्हणतात तुम्ही आमचे वारस आहात, तुम्ही आमचे चिरंजीव आहात. खरं तर आम्ही नेहमी म्हणायचो आम्हाला तुमच्यासारखाच चिरंजीव हवा होता, आम्ही कबूल करतो, आम्ही खूप वाईट वागलो तुमच्याशी, पण आता नाही, आम्ही तुमची खूप दैना केली पण आता नाही, आम्हाला त्या सगळ्या गोष्टीची भरपाई करायची आहे, या संग्राम या. आता तो गळ्यात वगैरे पडतो त्याच्या. ॲक्च्युली संग्राम आल्या आल्या म्हणतो ना आमदार बापूसाहेब म्हणून तो लगेच हर्ट होतो आणि म्हणतो बाबा काही म्हणजे वडील असं काही नात्यानं आम्हाला हाक मारा. पण संग्राम त्याला उद्धटसारखा बोलतो, कारण संग्रामला असं वाटत असतं की बापूसाहेबांनी त्याचा जीव घ्यायचा प्रयत्न केला आहे. मग आता बापूसाहेब म्हणतात आम्हाला तुमच्यासाठी खूप काही करायचं आहे, पण आमचे हात बांधले गेलेत ना, आमच्या पार्टी ऑफिसमधून फंडसुद्धा येत नाही आहेत आता. तर संग्राम आता इमोशनल होऊन लगेच एक चेक साईन करतो 1 करोड रुपयाचा आणि बापूसाहेबांना देतो. बापूसाहेब आणि धनंजय डोळे फाडून बघत असतात त्या चेककडे. आता संग्राम म्हणतो हे पैसे तुम्हाला दिलेत, माझ्याकडनं भेट म्हणून ठेवून घ्या, पण लक्षात ठेवा तुम्ही माझे वडील आहात म्हणून मी तुमच्यावर ही कृपा केलेली नाही आहे, तुमच्याकडनं मी हे पैसे कुठल्याही स्वरूपात वसूल करेल. आता लगेच बापूसाहेब म्हणतात चालेल चालेल, तुम्हाला जे पाहिजे ते मी देईल, मिळेल तुम्हाला सगळं. संग्राम तिथून निघून गेला आता आणि बापूसाहेब धनंजयला म्हणतात पाहिलं का जावाई बापू, पदरी पडलं आणि पवित्र झालं. पण धनंजय म्हणतो हा कुठली वस्तू मागणार आहे तुम्हाला या पैशाच्या बदल्यात? बापूसाहेब म्हणतात ते नंतरचं नंतर पाहू, आधी हा चेक आहे ना तो डिपॉझिट करून घ्या. तर पुढे आपण पाहतोय पिंकी रडत असते आणि युवराजचा व्हिडिओ कॉल तिला तेवढ्यात येतो. युवराज म्हणतो काय झालंय कारभारीन, तुम्हाला आठवण येते का आमची? पिंकी म्हणते होय धनी, मला तुमची खूप आठवण येते, तुम्ही या क्षणाला इथे असायला हवं होतं, तुम्ही म्हणत होतात ना ते बरोबर आहे, मी माझ्या पायावर धोंडा मारून घेतलाय. आता युवराज म्हणतो काय झालंय काय नेमकं? पिंकी म्हणते अहो ते सुरेखा मावशी त्यांची चालढालच बदलली आहे, त्यांनी पूर्ण कलाटणीच मारली आहे, म्हणजे त्या पलटल्या आहेत तो आणि त्या या घरात हक्क गाजवायला आल्या आहेत. युवराज म्हणतो हे तर तुम्हाला माहितीच होतं आधीच असं होणार आहे म्हणून, त्याच्यात नवीन काय आहे, मी म्हणणार होतो काहीतरी वादळ येणार आहे म्हणून मोठं. पिंकी म्हणते ते सगळं ठीक आहे धनी, पण त्या खूपच विचित्र वागतायत, त्यांचा वेश पण बदलला आहे, विचार पण बदलले आहेत आणि जे काही झालंय ते सगळं पिंकी युवराजला सांगते. मग युवराज म्हणतो हे बघा तुम्ही काळजी करू नका, आधी तुमचे डोळे पुसा बरं, तुम्ही अशा सहजासहजी रडणाऱ्या नाही आहात, म्हणजे नक्कीच काहीतरी झालंय, आम्ही येतो तिकडे. तर प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा Review पूर्ण केला आहे. युवराज येणार आहे घरी. तर पुढे आपण बघतोय धमाकेदार प्रोमो दाखवलाय. पिंकी बापूसाहेबांना आणि सुशीलाबाईंना एकत्र आणायचा प्रयत्न करतेय.
ही सुरेखा सुशीलाबाईंना उठवते आणि स्वतः बापूसाहेबांच्या बाजूला बसते. सुशीलाबाई सुद्धा गपचूप उठून जातात. ती खूपच रूडली उठवते त्यांना. पिंकीला या गोष्टीचा राग येतो. मग पिंकी म्हणते, आज न सगळ्यांनी समोरच्या माणसाला जेवू घालायचे हात न दुमडता. मग आता समोर सुशीलाबाई बसलेल्या असतात. बापूसाहेब सुशीलाबाईंना घास भरवतात आणि सुशीलाबाई बापूसाहेबांना. हे बघून ह्या सुरेखाला खूप जेलसी होते. मग पिंकी म्हणते, तुम्ही या घरात जागा मिळवलीत पण मान नाही मिळू शकणार. तर प्रेक्षकांनो, पिंकीची कुठली कुठली आयडिया वर्क करेल या सुरेखा मावशीला सरकारवाड्याच्या बाहेर हकलण्यासाठी, तर पुढे बघूयात. आणि pinkicha vijay aso या मालिकेच्या डेली Review साठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. प्रेक्षकांनो, तुमच्यासाठी खास फोटोचं चॅनल काढलंय, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. धन्यवाद.